सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज बाबांच्या चरित्राची मंगलमय अशी कथा श्री क्षेत्र वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. आणि या महादेवाच्या प्रांगणामध्ये महाशिवरात्रीच्या पर्वकालावर निमित्ताने वडाळा महादेव येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रतिवर्षी होणारा हा भव्य आणि दिव्य असा उत्सव. या उत्सवासाठी ज्या ज्या ग्रामस्थांनी यथाशक्ती यथामती दानशूर तात्यांनी ज्यांनी ज्यांनी पावती फाडली असेल, ज्यांनी ज्यांनी या सत्कर्मामध्ये साथ देत असतील, दिली असेल, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवावी आणि सदैव सौख्य त्यांच्या घरी नांदो अशी भोलेबाबांच्या चरणी म्हणजेच साईनाथांच्या चरणी मी प्रार्थना करतो. अजून जर कुणी वर्गणी दिली नसतील तर त्यांनी ताबडतोब या सप्ताह कमिटीकडे, या कथा कमिटीकडे ताबडतोब आपली वर्गणी सुपूर्द करा. कारण तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साई. थोडा इको दे मला नॉर्मल ठेव. चरित्र जे आहे ते मीच लिहून घेणार आहे. श्याम्या, ह्या हेमाडाला सांग की तू फक्त निमित्त मात्र आहेस. गोविंद रघुनाथ दाभोळकर द्वारकामाईमध्ये हात जोडून उभे आहेत. हेमाडपंतांना त्यांच्या भाग्याचं कुतूहल वाटलं. काय माझं भाग्य आहे, एका अवलिया फकीराचं चरित्र लिहिण्याची जबाबदारी माझ्यावर आली, तरी सुद्धा मला साईनाथांनी जे सांगितलं ते मात्र मला खूप भावलं. काय सांगितलं होतं साईनाथांनी? साईनाथांनी सांगितलं की अरे बाबा, तुझ्यातला जो मीपणा आहे तो मीपणा, माझेपण मी करतोय, माझ्यामुळं होतंय, मी चरित्र लिहिणार आहे, हे डोक्यातून काढून टाक आणि ते सर्वस्व मला साईनाथांच्या चरणावर व्हायचं आहे. हेमाडपंतांनी बाबांच्या चरणावर मस्तक ठेवलेलं आहे. बाबांच्या चरणावर मस्तक ठेवल्यानंतर विनंती करतायत, हे साईनाथा, सद्गुरु साईनाथा, माझ्याकडनं ही सेवा होते ना, तर ही सेवा तुम्हीच करत आहात, तुम्ही माझ्याकडनं ही सेवा करून घ्या, मी केवळ निमित्त मात्र आहे. बाबा हसायला लागले. बाबांनी सांगितलं, काळजी करू नको, अरे माझ्या चरित्राची पोवाडे माझे भक्त गाणार आहेत, त्याच्यामुळे माझं जे चरित्र आहे ते चरित्र मीच लिहून घेणार आहे. अण्णासाहेब तुम्ही मात्र निमित्त मात्र आहात. अण्णासाहेब म्हणजे गोविंद रघुनाथ दाभोळकर यांचं टोपण नाव, परंतु साईनाथांनी जे हेमाडपंत नाव दिलं, काल आपण ती कथा ऐकली. का हेमाडपंत म्हटले? कारण साठेवाड्यात जी चर्चा चालली होती ती द्वारकामाईमध्ये बाबांना कळाली होती आणि आल्या आल्याच द्वारकामाईमध्ये पाय ठेवता क्षणी साईनाथांनी माधवराव देशपांडेंकडे हात केला, आपलं माधवराव देशपांडेंना बोलावलं आणि गोविंद रघुनाथ दाभोळकर यांच्याकडे हात करत बाबा म्हटले, श्याम्या काय म्हणतात हे हेमाडपंत? आणि तेव्हापासून ते नाव स्वीकारलं. तसं हेमाडपंत हे दौलताबादचा जो किल्ला आहे त्या देवगिरी किल्ल्याचे जे राजे किंवा देवगिरीला जे राजे होते त्यांच्या दरबारामध्ये काही विद्वान मंडळी होती. त्या एका विद्वानाचं नाव होतं हेमाडपंत, तो अति विद्वान होता. आणि जणू काही दैव मोठं की कर्तृत्व मोठं याच्यावर चर्चा चालली होती साठेवाड्यात. हेमाडपंत सांगत होते की माझ्या मित्रांनी गुरु केला पण तरी सुद्धा त्याचा मुलगा नाही वाचू शकला, तो आजारी पडलेला मुलगा त्या गुरुने नाही वाचवला. मग कशाचा गुरु आणि कशाचं काय? मग गुरु करायचाच कशाला? मग आपलं कर्तृत्व शेवटी मोठं असतं. माधवराव देशपांडे म्हणायचे की आपलं दैव सुद्धा मोठं असतं, म्हणून आपल्या दैवाचे खेळ कधी कळत नाही. तुमचं आयुष्य असू दे किंवा माझं आयुष्य असू दे, तुमच्या किंवा माझ्या आयुष्यामध्ये उद्या पुढे काय वाढून ठेवलेलं आहे आपल्याला माहीत आहे का? आज तागायत त्या भगवंताने आपल्याला जसं ठेवलंय ना, तर त्याच्या इच्छेत इच्छा मिळवून राहणं ही सुद्धा एक भक्ती आहे. तुम्ही सर्वजण जाणकार आहात. देवाच्या इच्छेत इच्छा मिळवून राहणं म्हणजे जसं त्या देवाने आपल्याला ठेवलंय, ज्या पद्धतीमध्ये ठेवलंय त्या पद्धतीमध्ये आनंदी राहणं म्हणजे ही सुद्धा एक काय आहे, हीच विष्णूची महापूजा, ही सुद्धा एक देवाची भक्तीच आहे. आयुष्यात जी पत्नी मिळाली असेल, आयुष्यात जो पती मिळाला असेल, आयुष्यामध्ये झोपडी मिळाली असेल किंवा बंगला मिळाला असेल, पत्र्याचं घर मिळालं असेल, जे जे आपल्या वाट्याला आलंय ना त्याच्यामध्ये आपण समाधानी भक्ती आहे.
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा.